नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपली तूर आहे मित्रांनो. मध्ये मूग घेतलं होतं मित्रांनो. आता काय सांगा उत्पन्न म्हणायला गेलं तर हे काही पाणी पोखरणारी आळी पडत आहे मित्रांनो. दाखवतो आळी मित्रांनो. ये आळी कुठं आहे की मित्रांनो, हे काय कीटनाशक मारावं लागेल मित्रांनो. पानं पोखरणारी आळी आहे इथं तरी एक दिसली मित्रांनो. जास्त प्रमाण असलं तरी एक स्प्रे घ्यावं लागते. याच्यामध्ये आपलं मूग होतं, तुम्ही बघू शकता असं होतं मित्रांनो मूग. आपण याच्या बुडाला लावलं. आता एक क्युजिनाच्या पाणीमध्ये आहे मित्रांनो, हे बघू शकता. याचे शेण होऊन जाते मित्रांनो. आणि याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त राहते मित्रांनो मुगाच्या कांडामध्ये. बघा राहिलेले बी शेंगा उठत आहेत मित्रांनो पावसामुळे. आता पाऊस जारी झाले मित्रांनो, आपल्याकडे पाऊस जारी झाले. हे तूर आपली बारीक बसले मित्रांनो पाऊस लागल्यामुळे. आणि मुंग्या मला किडे खायचं काम करतात मित्रांनो. तो का नैसर्गिकरित्या बी मित्रांनो हे होते, नंतर नैसर्गिकरित्या बी किड्यांचा नायनाट होते. आणि आपल्या वरी माळरान असल्यामुळे पक्ष्यांचा बी जास्त येणं जाणं राहते मित्रांनो. परंतु ते पान गुंडाळी आळी आळी म्हणलं ना मित्रांनो, पानामध्ये राहते थोडी वेळ त्याला खायला लष्कर आळी तंबा हे लष्कर आळी वगैरे राहत होते. तर मित्रांनो हे आता आपल्या बोलण्याला ते मुंग्या हे झाले मित्रांनो, त्याच्यात पळून जात आहेत मित्रांनो. आता त्याने आपल्या बोलण्याच्या आवाजानं नसता त्या शिकार करायला बसले होते, शिकार धरलेच होते त्यांनी. आता जात आहेत मित्रांनो त्याने निघून. असं नाही की आहेत बऱ्यापैकी मुंग्या, आपलं काळं रान आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आहेत. आणि पक्ष्यांचा बी आवाज बघू शकता मित्रांनो. हो का, इथं पण आल्यात मुंगी. आणि इथं बी शेंडा पोखरणारी आळी पडली मित्रांनो. आपल्याला घ्यावं लागेल स्प्रे असं वाटलं मित्रांनो. हो का, पडलेच मित्रांनो, मारावंच लागेल आपल्याला फवारा, जमणार नाही मित्रांनो. कीटनाशकमध्ये कोणचं बी मारू शकता, क्लोरीफॉस्फरस पन्नास एचीचं वगैरे कोणचं बी मारू शकता, होऊन जाईल. हा मित्रांनो प्रमाण वाढले, मुंग्या बी लागल्यात समजा शिकारला. हो का, हे का हे बघू शकतो मित्रांनो मुंगी. हो का, मुंगी आहेत मित्रांनो बऱ्यापैकी आपल्या ह्या. हे बघा, एका जागीच नाही मित्रांनो, आहेत मुंग्या, पानावर आले आता आहेत. हो का, मावा वगैरे खात्यात मित्रांनो हे छाटछूट, आळ्याचं बी शिकार करतात, काळे मुंगे आहेत. आता ह्याच्यात आपण हाणलं होतं पणजी, त्यावेळेस काय आपल्याला शूटिंग बनीनच झालं नाही, विसरूनच गेलो. आणि असं कडला मारलं मित्रांनो, ते अडकत आहे म्हणून. आणि ना आता म्हणायला गेलं तर आता पाऊस लागले मित्रांनो, हो का आता हे असं होलं खाली. मग ह्याला बी थोडी फरक पडतोय मित्रांनो. असं मध्ये मग ना पसर पानाचं केना लागले, उघाड होती मित्रांनो. आणि पाऊस सुरू झाले, पाऊस लागल्यामुळेच आपली तूर बसली मित्रांनो. नसता अक्षरशः मधून जाता येत नव्हतं. आपलं मराठवाड्यामध्ये म्हणलं तर आता हे तुरीचंच पीक आहे, पैसे काय तर उरणारं म्हणलं तर हेच पीक आहे मित्रांनो. आणि पावसाचा अंदाज असल्यामुळे आपण थोडी खत टाकत आहे मित्रांनो, युरिया डी ए पी. आता काही ओढू शकत नाही ह्याच्यामधून, म्हणून आता शिपुटूनच टाकला आहे, अर्धमुर्ध तर फरक पडेल बाबा म्हणून. आणि तर पाऊस पंधरा दिवस साड पाच तारखेपर्यंत बी पाऊस म्हणलं तर हे होऊन जाते मित्रांनो. हे बघू शकता किती बारकी बसली मित्रांनो तूर आपली. नसता मध्ये गेलं चली फवारा करता येणार तर मित्रांनो, एवढ्या जोरात आलं ते का मुंग्या हे असं टाकून दिले का आता वडणंच होत नाही मित्रांनो, पाहायचं आता सरत वगैरे लावून वडता येत नाही, बैल जात नाही मित्रांनो. आता ह्याला पाऊस लागला तर एखाद्या वेळेस दग धरतात मित्रांनो. पांढऱ्या मुळ्या फुटण्यास थोडी मदत होते युरियामुळे. युरिया आणि डी ए पी आहे, थोडी युरिया मिक्स केले, कलर बदलू नये म्हणून मित्रांनो, काळी कळा येते. शेंडा पोखरणारी आळी आहे मित्रांनो, आपल्याला एक स्प्रे घ्यावाच लागते. मला वाटलं उगं एक कल्ला कुठं पडले की मित्रांनो, जास्तच पडले. हे अशी आहे तूर. मध्ये असा रान आणले आपण, खुरपून बी काढले. पहिले बी हातानंच खुरपेल तर औषध मारलं नव्हतं. हे आपलं सगळ्यात वावर चांगलं वावर आहे मित्रांनो शेतामधलं. आणि एकतर रोटच आहे मित्रांनो आहे ना. मूग म्हणायला गेलं तर मित्रांनो इथं सहा क्विंटलच झाले मित्रांनो, दोन एकरचं वावर आहे. उत्पन्न तर कमी झालं सोयाबीनचे आणि तुरीचे, पहिल्याच्या उत्पन्न देत नाही नसता पहिले इथं जास्त होत होतं मित्रांनो, खंडीभर मूग होत होतं. जमिनीची पोत बी घालवला वरची वर.